उत्तरकाशी जिल्ह्यातील Dharali गावात मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ढगफुटीने थैमान घातलं. Gangotri पासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेलं हे निसर्गरम्य गाव एका क्षणात मलब्याच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं. खीर गंगा नदीच्या काठावर वसलेल्या या गावात अचानक आलेल्या पुराच्या तडाख्याने घरं, हॉटेल्स आणि बाजार उद्ध्वस्त झाले. या भीषण आपत्तीत आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली असून पन्नासहून अधिक लोक बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Dharali गावात दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ढगफुटीची घटना घडली. बारा हजार सहाशे फूट उंचीवरून मलब्यासह पाण्याचा प्रचंड लोंढा खाली कोसळला. अवघ्या तीस ते पस्तीस सेकंदात शांत सुंदर गाव उद्ध्वस्त झालं. Dharali गावात वीस ते पंचवीस हॉटेल्स आणि होमस्टे पूर्णपणे वाहून गेल्याची माहिती आहे. Gangotri च्या प्रवास मार्गावर असलेलं हे गाव पर्यटकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. प्रसिद्ध असलेलं ठिकाण आता मलब्याच्या ढिगाऱ्याखाली दबलं गेलं. या आपत्तीनंतर प्रशासन, N D R F, S D R F आणि I T B पीच्या तीन तुकड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी स्वतः बचाव कार्याचा आढावा घेतला. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा.